कशा आहात सगळे? कंटाळा आला व्हिडिओ बनवायचा, एवढी थकले मी, तरी पण बसले होते. पोरं घरात नसल्या पण करमत नाहीत ना. रोशन असला ना मग तरी जरा शांत हे वाटतं, घरात बसायला मन होतं. ते रोशन पण नाही घरामध्ये, हे पण गेले तर बाहेर. अनुराग तर उशिराच येतो. बसले होते एकटे, चला म्हणलं तुमच्या संग बोलत बसूया म्हणलं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा मित्रांनो, मी काल मंदिरात गेले होते. एका मंदिरात गेले होते, म्हणजे शंकराच्या मंदिरात. कामावून सुटले, टाईम होता, लवकर सुटले, जरा टाईम होता. मग म्हणलं चल जाता जाता आपण पाया पडून जाऊया. सकाळी वेळ भेटत नाही, सकाळच्या पारी मी जाते नेहमी, पण सकाळ सकाळ टाईम भेटत नाही ना, म्हणून संध्याकाळी लवकर सुटले जरा म्हणलं. आणि रस्त्यातच मंदिर आहे, चल जाऊया म्हणलं. तर गेले, तर गेल्या गेल्या तिथं आतमध्ये जायच्या पहिलंच प्रसाद हातामध्ये दिला त्यांनी. तर तो प्रसाद हातामध्ये आल्या आल्या मला एवढी आठवण आली पहिलीची, म्हणजे माझ्या लहानपणची एवढी आठवण आली प्रसाद हातात आले की. एक काळ असा होता ना की तो प्रसाद घेण्यासाठी ना आम्हाला लांब उभा राहावं लागायचं, की लांबून तो प्रसाद हातात यायचा, की आम्हाला असे जवळ उभा करीत नसायचे, मंदिराच्या जवळ उभे करीत नसायचे. का तर फुटपाथला राहत होतो, तर चांगले लोक पाया पडायला यायचे, बागायतदार लोक, शेतकरी लोक, नवीन कपडे घालून, पैशा पाणीवाले. आणि आम्ही काय फुटपाथला राहायचोत ना, म्हणून आम्हाला जवळ करीत नव्हते, त्यांच्या पंक्तीमध्ये बसू देत नसायचे आम्हाला. कारण की रोज आंघोळ नसायची, कोण घालणार आंघोळ, कोण विचारणार, कोण नवीन कपडा अंगावर घाला घेऊन देणार घालायला, अशी परिस्थिती होती. त्या टायमाला मंदिरात जायला एंट्री नसायची. ते सगळे लोक गेले ना पाया पडून, त्याच्यानंतर आपण मंदिरात जायचं. आम्ही वाट बघायचो दोघं बहीण भावंड. तो एके म्हणजे एका झाडाखाली, तिथं झाड होतं, त्या झाडाखाली बसायचं. ते पण ते ते बसले तर आपण नाही तिथं बसायचं सावलीला. तर वाट बघायचो होतो आम्ही की हे लोक कधी जाणार, मग आपण कधी मंदिरात जाणार, कधी प्रसाद घेणार. आणि तो प्रसाद घेण्यासाठीच तर मंदिरात जायचं असतं, कारण की भूक लागलेली असायची, तेवढाच प्रसाद खाल्लं तर पोटाला सहा आधार तरी भेटेल म्हणून. तर ते मंदिरातसुद्धा जाऊ देत नसायचे. काल मंदिरात गेले ना तेव्हा मला आठवण आली. आणि अशी आठवण मला नेहमी येत नाही, कधीतरी आठवण येते असं. थांबा, यांचा फोन आला आहे, मी दोन दोन मिनटं फोनवर बोलते. पण काय असतं, दिवस ना सांगून येत नाहीत. हे दिवस ना कधी पलटी होते ना ते तुम्ही सांगू शकत नाही आणि मी पण सांगू शकत नाही. दिवस पलटी व्हायला ना वेळ लागत नाही. वाईट दिवस पण येतातच आयुष्यात. वाईट दिवसातूनच चांगले दिवस येवत. चांगल्या दिवसातून वाईट दिवस आले ना खाली मान घालायला लागते. त्यासाठी आधी ना त्रास सहन करायचा असतो होईन तेवढा. काही असो, माझं तसंच आहे. हे जिंदगी अशीच असते असं समजून पुढं चालायचं. माझ्यापाशी पैसा आहे नाही, मी गरीब आहे अमीर आहे, हे मी बघायला कधी जात नाही, हे कधी विचार करीत पण नाही. चला आज घरात शिजलं आहे, उद्या पण शिजलं पाहिजे, हा एवढा विचार करायचा. अंगावर कपडा आहे बस, सुखी समाधानाने आहेत. पण पहिला काळ कसा होता ना, टायमाला अन्न भेटत नसायचं. परिस्थिती एवढी बेकार होती ना, ते आता सांगायचं म्हणलं ना, सांगताना सुद्धा वाईट वाटते, अशी परिस्थिती होती. तर काल खूप वाईट वाटलं. मी पोरांना येऊन बोलले घरी, अनुरागला बोलले तर मला पोरं म्हणतात, मम्मी काय गं तू काय पण विचार करीत बसते आणि काय पण बोलत बसते, पहिली आठवण काढायची नाही. पहिलं तुझ्या आयुष्यात काय घडलं, काय झालं, कोण काय बोललं, हा विषय परत जर कधी काढला ना तर बघ. मग मी पोरांना पण कधी सांगत नाही. अजून पोरांना अशा गोष्टी कधी सांगितलेल्याच नाही तुम्ही जास्त करून. त्यांना माहिती आहे की आपण मम्मीपाशी विषय काढला मम्मीला वाईट वाटतं म्हणून. तर काल मी त्यांच्यापाशी विषय काढला तर त्यांना एवढं खराब वाटलं. हां, ते बारकं पोरगं म्हणतं, मग कशाला तू मंदिरातच कशाला जाते गं, तुला पहिली आठवण येते तर कशाला मंदिरात जाते. तर असं कायम सांगून येत नाही. पाणी जरी प्यायचं त्यांच्या पंक्तीला जेवायला नाही बसायचं. मोठे लोक पाया पडा येतात, त्यांच्या पंक्तीला आपण जेवाय बसायचं नाही. त्यांचं जेवण झाल्याच्या नंतर मग जेवायचं. त्यांची जेवण व्हायची वाट बघत बसायची आणि नंतर आपण जेवायचं. अशी परिस्थिती होती पहिले. ती का परिस्थिती आई वडील नसल्यामुळं. कधी पण आई वडील आहेत ना, आपल्या आई वडिलाची ना किंमत करायची कधी पण. कसे असो ते किती बोलू, कोणचे आई वडील आपल्याला वाईट सांगत नाहीत, चांगलाच रस्ता दाखवणार. ते शिवी देऊन जरी बोलले ना तरी पण ते समजून घ्यायचे की हे शिवी देऊन का बोलले, वाईट बोलले की चांगलं बोलले आणि हे कशासाठी बोलले आई वडील. तुम्हाला जर आई वडील असले ना तर त्यांची किंमत करायची शिका. आम्हाला आई वडील नव्हते ना, आम्ही कसे दिवस काढलेत हे आम्हाला विचारा. पण आता तसं नाही. आता सतरा अठरा वर्षाच्या पोरांना असं वाटतं माझ्यासारखं कोणच नाही. म्हणजे आपल्यापेक्षा ज्ञान जास्त आहे त्यांना. किंमत नाही आता आईवडिलांची.
ज्या टायमाला आम्हाला सहारा कुठं नव्हता ना, त्या टायमाला आम्ही असं देवाकडं मागणं मागायचो की आम्हाला आईवडील असते तर बरं झालं असतं, आम्ही आईवडिलांना कधी त्रास दिला नसता, असं वाटायचं आम्हाला. आज मी आई आहे तर मला काय वाटतं माझ्या मुलांबद्दल? मी किती माझ्या मुलांवरती प्रेम करते, असंच माझ्या आईने माझ्यावरती प्रेम केलं असतं तर किती चांगलं झालं असतं ना. पण तसं नसतं हो, आपण विचार करतो ना असं नसतं. ते अलग विचार एक करतो आणि ते अलगच होऊन बसतं. असं जीवन होतं पहिलंचं. मग ते काल खूप आठवण आली, <laughs> खूप मनाला वाईट वाटलं. हां, पाणी जरी प्यायचं म्हणलं ना, घरी येऊन तांब्या किंवा ग्लास घेऊन यावा लागायचा आम्हाला. घर असं लांब होतं, म्हणजे नदीच्या पड्याला घर आणि नदीच्या ह्या साईडला मंदिर. तर घरी येऊन तांब्या घेऊन यायचं, तांब्या भरून घेऊन यायचं, ते हे करून तांब्या घेऊन यायचं आणि मग तिथं पाणी प्यायला. त्या मंदिरातल्या तांब्याने पाणी पण प्यायचं नाही ग्लासाने, असं आहे. पहिले दिवस कसे होते ना आताचे दिवस कसे आहेत. येते ना आठवण. आपण किती जरी म्हणलो तर नाही, पहिलेच आठवण नाही जास्त काढायची, पण आठवण तर येतेच ना. खूप आठवण यायची आलती काल मला. माझ्या नवऱ्याला पण नाही आवडत अशी पहिली आठवण काढून पहिलेचे दिवस आठवले आणि ते त्यांना सांगत बसलं ना, त्यांना बिलकुल नाही आवडत. ते इग्नोर करते, शांत बसले म्हणतात, काहीतरी सांगत जाऊ नको बिनकामाचं. म्हणजे त्यांना असं वाईट वाटतं ना, म्हणून ते असं सांगत नाही, तर त्यांना आवडत नाही ते. आता ठीक आहे ना म्हणतात, आता काय प्रॉब्लेम आहे का तुला, काहीच नाही ना, ते पहिला विषय काढायचा नाही असं म्हणतात ते आता.